नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव उन्नती केशव दोहतुरे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे. आज मी तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे मजा आली. या पुस्तकाचा मुखपृष्ठ खूप सुंदर आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर दोन मुली खेळत आहे आणि एक ट्रेन येत आहे. या पुस्तकामध्ये तोशिया नावाची मुलगी राहते आणि मिली नावाची मुलगी राहते. तोशिया आणि मिलीला एक झाड खूप आवडत होते. त्या रोजही त्या झाडाखाली जाऊन खेळायच्या. त्या झाडावर एक चिमणी आणि अळी होती. त्यांना पण त्या झाडाची खूप मजा वाटत होती. एकदा जोराचा वारा आला. झाड डावीकडून उजवीकडे डोलत होता. चिमणी आणि अळीचे घरही डोलू लागत होते. अळीसुद्धा झाडाबरोबर डोलत होती. झाड खूपच जोराने डावीकडून उजवीकडे डोलत होता. चिमणी अळीच्या घरट्यातून बाहेर आली आणि झाडाच्या भोवती घरटी शोधत होती. ती मग घरटी बांधली आणि थोड्या वेळाने वारा थांबला. चिमणीला आपल्या घरट्यात गेल्यावर जरा बरा वाटला. मिली आणि तोशिया पुन्हा खेळू लागल्या. धन्यवाद.